Hello friend, hello friend, good evening. तर बघू शकताय, 5 नंबर रोडला मी कामाला होते. तर एवढं प्रेम मला भेटतंय, मला कधीच वाटलं नव्हतं. ह्यांना मी ओळखलं नाही, पण ह्यांनी मला ओळखलं. ताई, सांगा, तुमचं नाव सांगा, काय ती माझी आई बी आहे आणि माझी बहीण.
यश गाडे.
यश गाडे. आणि हे हे त्यांचे मिस्टर. तर बघू शकताय, आलेत मला भेटायला अनिल हॉटेलला. अनिल हॉटेलला भेटायला आलेत आणि आम्ही चाललो चहा पाणी करायला. तर एवढं मला यूट्यूबवर प्रेम भेटतंय, मला कधी वाटलं नव्हतं. तर खरंच खूप छान वाटतंय. असं सगळ्यांचा सपोर्ट आणि प्रेम राहू द्या. तर चला, भेटत राहू. आहे आणि आनंद झालाय. खूप तारीफ केली, तारीफ केली, सांगा बरं.
चांगले करायला आणि दिसायला एकदम खूप मला आवडली माझ्या.
पण समोर हा, हे पण सारख्या खरंच मला असं धक्का बसला की मला कोण भेटायला आले, मला ते पोरं भेटायला आले, तर खूप छान वाटलं मला. तर ताई, असंच प्रेम राहू द्या आणि तुम्ही पण नक्की एक दिवस आमच्याकडे या. ठीक आहे, आता नंबर आला.
हा.
हां, तर चला, आता मला पण ड्युटीवरती जायचं आहे आणि त्यांना पण त्यांच्या घरी जायचं आहे. तर ताईंनी मला घरी बोलवलेलं आहे. आम्ही घरी गेलो की नक्कीच तुमच्यासाठी एक दोघी ब्लॉग आणि शॉर्ट व्हिडिओ येऊ. Good morning friend. तर बघा, आता झोपेतून उठले, आंघोळ वगैरे केली. आता वाजले सकाळचे 10, 10 वाजायलेत म्हणायचं. आणि चालले आता रील बनवायला. तर रंगपंचमी जवळ आली. हे आज काय आहे? आज कोणता सण आहे? आज शिमगा आहे, शिमगा. कुठला सण वार काही काहीच बघायला भेटत नाही, एवढी नशीब फुटक्या नशिबाची. तर बघू शकताय, मी चलत चलत शिवाजी चौकाकडे जात होते, तर मला इथं खूप छान डॉल दिसल्या आणि मी बघा आता इथं डॉल बघत उभारले. हो, हे बघू शकता, हे किती छान डॉल आहे. मला घेऊ वाटायला लागली, पण माझ्याकडे पैसे नाहीत एवढे. हे बघा, इथं एक आहे. हे बघा, इथं एक आहे. दादूला आणि डमूला गिफ्ट द्यायला भारी आहे. हे बघू शकताय, खूप छान छान डॉल दिसल्या मला. त्याला म्हणलं ह्या डॉल सोबत एक ब्लॉग बनव. आणि हा तर सगळ्यात मोठा डॉल आहे. दादा, हा केवढ्याला आहे? आ हे तर बघा, माझ्या कमराला लागायला तर माझ्या दादा एवढाच आहे हाईट ना. बघा, <laughs> वाव, किती सुंदर डॉल आहे. ह्याला कोण खेळणार आहे एवढं मोठं घेऊन? चलावं लागेल काकाला घेऊन याला.
मला आवडल्या खूप. तुम्हाला आवडले का नाही कमेंट करा, नक्की कळवा. आणि अजून ह्याच्यामध्ये कलर पण आहे, बघू शकता. मला काय ॲड वगैरे नाही करायले. मी चलत चलत रस्त्याला हा डॉल दिसला अडकलेल्या. मी हा डॉल डॉल बघत चालले. केवढा डॉल आहे हे बघू शकता. हे बघा. हॅलो फ्रेंड, तर बघू शकताय मी आले करून नाही, कारण खूप गर्दी आहे बाहेर. भीती वाटत होती ब्लॉग काढायची, त्यामुळं नाही काढला. तर आता काढते, तर स्टार्ट करते व्हिडिओला. मित्रांनो, कसं खूप अवघड गोष्ट करायची, खूप अवघड, तेवढं सोपं नाही. करा साडे वाजले ते कोण भेटत नाही, एवढा टाईम होतो. आणि माझं तर मीठच चाळणी तुम्हाला माहिती आहे. मी कोणासोबत किती चांगलं वागू, काही करू, कसं करू, कोणाला काही फरक पडत नाही. आणि माझं दुःख कोणाला सांगून पण कोणाला काही फरक पडलेला नाही. खरं तर आपलं दुःख मी कोणाला तरी सांगते, ही खूप मोठी चूक झाली माझी सांगून. ते आत्ता कळतंय मला, कारण आता कळतंय की ह्या जगात कोणी कोणाचं नाही आहे. आप भला तो जग भला, नाही तो कर भला, असं काम आहे. खूप अवघड हार्ड विषय आहे. गरमी होऊ लागली, फॅन चालू केला. पाखरा दिलाच्या माडीमध्ये. तर फ्रेंड बघू शकताय, फॅन वगैरे लावून बसले. तर चला आता लवकरच मुद्द्यावर येऊयात. या जगामध्ये खूप फ्रॉड लोक आहेत. मला नंबर मागतायत, नंबर द्या म्हणतायत, मदत करतो म्हणतायत. तर नंबर घेतला आणि फोन लावला की त्यांचे पैसे टाकायचे हेतू नसतील तर दुसरेच हेतू असतात बघा. उचलायचा करतो. हॅलो फ्रेंड, आता वाजले संध्याकाळचे 11. तर मी आता चालले घरी आणि माझा एवढा मूड खराब झाला आहे ना, एका कुत्र्याने माझा मूड लई खराब केला आहे. काय सांगावं, माझ्यामध्ये एवढी माणुसकी भरली की बास हद्दीच्या बाहेर. मी कोणासंग किती प्रेमानं वागले तरी लोक माझ्यासोबत असं पायाखाली तुडवल्यासारखं करतात. खरंच एकट्या बाईचं आयुष्य म्हणजे नरक, नरकापेक्षाही बदतर समजलं तरी चालेल.
हा बघू शकताय रोड, एकटीच चालले. माझ्या आता मागं कोण आहे ना पुढं कोण आहे, सगळा खोटारडे लोक आहेत माझ्यासोबत. जाऊ द्या, मला कोणाविषयी काही बोलायचं नाही, पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर सर्वप्रथम तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा सण जो आहे होळीचा, आपला सगळा महाराष्ट्रातला हा जो सण आहे तो एकदाच येतो आणि एकदाच जातो. तर त्या सणाचा खूप खूप आनंद घ्या आणि होळीच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता मला तर रंग लावाय कोणच नाही इथं, तरी पण मी व्हिडिओ रील्स बनवले एकटीनं. तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा खूप खूप विशेष म्हणजे विशेष आहे, तर तुम्ही नक्कीच ऐका आणि नक्कीच व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि हो, तुमचं मत पण मांडायचा तुम्हाला अधिकार आहे, तर तुमचं मत पण नक्कीच मांडा, ठीक आहे. तर मी गेले होते माजलगाव शूट करायला, माझं गाणं शूट करायला मी गेले होते. तिथं गवते, हरिभाऊ गवते नावाचा प्रोड्युसर आहे. त्या माणसाला एवढी जलन होती माझ्यावर, एवढी जलन होती. त्याचं कुठलं तर वनवा चित्रपट येणार आहे. वनवा चित्रपट म्हणजे छोटा 15 मिनिटाचा शॉर्ट फिल्म आहे, ती काय एवढी खास अगर मोठी नाही आहे माझ्या मते बरं का. कुठला मोठा पिक्चर नाही आहे की असं जसं की आपण एखादा 2-2 3-3 वर्ष शूट चालणार आहे त्याचं. आणि ते जसं की कॉन्स्टेबल मंजू आपली फेमस झाली आहे, ती मालिका आज किती तरी वर्ष चालायली त्याचं शूट, तसं नाही आहे. यांची फक्त 15 मिनटाची शॉर्ट फिल्म आहे. यांनी काय केलं, मला माजलगावला बोलवून घेतलं आणि कार्यक्रमामध्ये आलेल्या प्रमुख पाहुण्यांना जेवायला असते का नसते सांगा तुम्ही. ह्यांनी ना तर जेवायला तर ठेवलंच नाही, आम्हाला मान सन्मान बी दिला नाही. माझे पत्रे हे मला म्हणले की मला घ्यायचं आहे शॉर्ट फिल्ममध्ये घेणार आहेत, पत्नीचा रोल कराय. तर ह्यांनी मला माझं नाव टाकलं, हे निमंत्रक म्हणून नाव टाकलं, माझं कलाकार म्हणून नाव टाकलं नाही. ह्यांनी माझ्या संग असा म्हणजे माझा अपमान केल्यासारखं केलं की नाव टाकलं आणि नंतर मला काहीच बोलले नाही. तर मला नाही का ती गवते नावाचा माणूस ट्रोल करायला लागलाय मला. त्याला काय माहिती मी का खटकले ती, त्याला माझं काही देखवानाच झालंय. त्याला वाटायला माझी परिस्थिती लई गरीब आहे, गंभीर आहे आणि मला कोणी सपोर्ट करणार नाही आहे, कॅमेरामॅन आहे, एवढे मोठे प्रोड्युसर पडू नये जगामध्ये. मला असं असे कितीतरी भेटतील ह्याच्यासारखे. आणि ह्याला वाटतंय माझ्याकडेच कॅमेरा आहे आणि मीच लय भारी आणि मीच लय करतोय. मी त्याच्यासोबत रील्स पण बनवल्यात, ती सगळ्या मी रील्स पण डिलीट करून टाकणार आहे, कारण मला नको आहे तसल्या माणसाचे संबंध आता इथून पुढं.
आणि त्या माणसाला मला एकच सांगायचं आहे, तुझ्या वाचून माझं काहीच राहत नाही. मी पहिली बी साधी आहे आणि आता बी साधी आहे. मी जशी आहे तशी माझं आयुष्य जगणार आहे. मला तुमच्यासारख्या कुत्र्यांची गरज नाही आहे. तुला कुठाला कुणाला कुणाला आणायचे ते आण. मला फोन करून तुला सांगायची काय गरज आहे? तू कशाला मला ट्रोल करायला लागला बिनकामाचं? तुला ट्रोलच करायचं आहे तर एखाद्या चांगल्या माणसाला जाऊन कर ना, मनगटाला धर आणि कर ट्रोल. माझ्या कशाला लागला वाटायला तू? तोंड बघ आरशामध्ये जहागीरदारा. आणि हा माणूस मला खूप म्हणजे खूप टॉर्चर पण करत आहे बरेच दिवसापासून झालं. कारण हा बघा आता विचार करा, हा म्हणतो की तुझ्यापेक्षा भारी आम्ही पोरी बघून बघितल्या, तुझ्यापेक्षा भारी आम्हाला पाखरं भेटले, त्याची बोलण्याची भाषा, पुन्हा तुझ्यापेक्षा भारी कलाकार आहेत, तुझ्यापेक्षा फेमस आहेत, तूच फेमस आहेस का? मग ह्यांची लक्षणं माझ्यावर जळण्याचीच आहेत ना. अरे तुम्हाला काय करायचं आहे? माझं मी शून्यातून सुरुवात करायला, मी शून्यातून पुढं जाणार आहे. तुम्ही मोठे तुमच्या घरी, तू भारी तुझ्या घरी, आम्हाला काय करायचं? घेणं का देणं? नको ना माझ्या उगाच. मी ह्यांच्याबद्दल एवढा चांगला विचार केला होता की म्हणलं जाऊ द्या बाबा, प्रयत्न. तर मी पुण्यात लवकरच, पुण्यामध्ये आपले उन्मेष तायडे सर आहेत, सगळ्यात नंबर एक संगीत गाणं लागली तर त्या टीममध्ये जाणार आहे. आणि तुम्हाला मला सपोर्टची माझ्या सोशल मीडियाला, तर मी जाणार आहे आणि मी चालू ठेवणार आहे. कळलं? मला ट्रोल करायची काही गरज नाही, लक्षात राहू द्या. असा तुमचा माझा आता संबंध संपला इथून पुढं. हरी भाऊ गवते. आणि मला फोन बी लावू नकोस, आणि तुझा माझा काही संबंधही नाही. मला ट्रोल करायची काही गरज नाही. आणि तू मी मी चांगली असू दे, मी नसू दे, तुला काय करायचं आहे माझ्याहून? तू कशाला मला म्हणून दाखवतो की मी चांगली नाही, मी अशी आहे, मी तशी आहे, मी बेकार आहे, वास मार्या कुठला. मला नका फोन लावून करताय मला.